निंबर्गी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शंभर टक्के यशस्वी करण्याचा युवकांनी केला निर्धार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या शिबिराला दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने महिलांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी होळकर व राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन सोलापूर जिल्ह्याचे भाजपचे सरचिटणीस मनीष भैया देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी निंबर्गी महा ई सेवा केंद्राचे प्रमुख कल्लाप्पा गुरव सर, मार्गदर्शक बाळासाहेब कोळी सर, माजी सरपंच भारत बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य सोमशंकर बिराजदार, पंचायत समिती सदस्य शशिकांत दुपारगुडे, माजी उपसरपंच चन्नाप्पा बोरगी, शिवशंकर बोरगी, आदेश लाडे, अभिषेक कोळी, अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिलांसह गावातील महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अक्षय गुरव, अविनाश लाडे, सागर पाटील, प्रशांत करजगी, आप्पासाहेब गुरव, अजय गुरव, आप्पासाहेब कोळी, सचिन खट्टे, गुंडाराज ऐवळे, सोमा चिंचोळे, उमेश स्वामी, राजू काशीवंत यांनी परिश्रम घेतले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.